शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं शेतकरी बांधवांच्या आपल्या कंपनीमध्ये इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी. तर सात H P all in one Indian agro power weeder rotavator. तर शेतकरी बांधवांना सर्वच पिकांच्या व फळबागेच्या आंतरमशागतीसाठी उपयुक्त असणार हा all in one Indian power weeder rotavator याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, सात H P four stroke petrol engine आपण याला जोडलेलं आहे. तर या मशीनला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअरबॉक्स आहे. रोटावेटरची जी साईज आहे ती तीन फूट रुंदीचा रोटावेटर याला बत्तीस ब्लेडचा, जो की दोन फूट अडीच फूट तीन फूट असा ॲडजस्टेबल आहे. तर या मशीनच्या माध्यमातून तुम्ही रोटावेटर साहाय्यानं सर्वच प्रकारच्या पिकांची व फळबागेची आंतरमशागत करू शकता. तर आंतरमशागत करताना ज्यावेळेस तुम्हाला साईज जर कमी जास्त पाहिजे असेल तर तुम्ही दीड म्हणजे दोन फूट असेल, अडीच फूट किंवा तीन फूट अशी ब्लेड कमी जास्त करू शकता किंवा रोटावेटरची रुंदी कमी जास्त करून सर्वच पिकांमध्ये किंवा फळबागेमध्ये आंतरमशागत तुम्ही करू शकता. तर तुमचं ऊस असेल, डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ या व अन्य पिकांमध्ये तसेच फळबागेमध्ये तुम्ही रोटावेटर साहाय्यानं मशागत करू शकता. तर याच्यासोबत आपण याला वेगवेगळे अवजार या ठिकाणी बनवलेत, ज्याच्या माध्यमातून तुम्ही कापूस, तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. आता हे जे बघताय तुम्ही हे डवरं किंवा कोळपं बनवलं आपण, त्याला दोंडे पण म्हणतात. तर दोन फणी कोळपणी यंत्र हे सोयाबीन असेल, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही या दोंड्याचा वापर करू शकता. तर तुमची पेरणी जशी असेल म्हणजे नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा, वीस, बावीस, चोवीस वेगवेगळ्या पेरणीमध्ये तुम्ही दोन फणांमधलं अंतर कमी जास्त करून कोळ कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम करू शकताय. त्याच्यानंतर पाठीमाग जे अवजार आहे त्याला वखर, कोळव किंवा पास म्हणतो आपण. तर कापूस, तूर वखरणी असेल किंवा बाकीचे काय आपले पिकं असतील किंवा फळबाग असतील त्याच्यामध्ये मोगडा पाळी करण्यासाठी किंवा पास मारण्यासाठी किंवा कोळव करण्यासाठी, वखरणी करण्यासाठी तुम्ही या वखरचा वापर करू शकता. त्याची पास तुम्हाला लहान मोठी करायची असेल तर लहान मोठी पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर हे तीन फणी मोगडा किंवा कल्टिवेटर किंवा तिरी आपण याला म्हणतो, तर त्याचा देखील वापर तुम्ही सर्वच पिकांमध्ये फळबागेमध्ये आंतरमशागतीसाठी त्या ठिकाणी करू शकता. तर या मशीनला चौथं जे अटॅचमेंट आहे ते ते म्हणजे हे रेझर आहे. तर रेझर साहाय्यानं छोटी जे काही आपली पिकं असतील त्याला तुम्ही भर लावायचे काम करू शकता किंवा लहान साऱ्या पण तुम्ही पाडू शकताय. तर आता मशीनला ज्यावेळेस शेतात न्यायचे त्यावेळेस तुम्हाला हे रबरी टायर लागतात आणि ज्यावेळेस तुम्हाला ते पाठीमागं म्हणजे ज्यावेळेस अवजार जोडायचे म्हणजे कोळपणी यंत्र करायचे, कोळपणी यंत्र जोडायचे किंवा फनपाळीचं अवजार जोडायचे, वखरणी करायची, त्यावेळेस तुम्ही हे लोखंडी टायर लावू शकता, जेणेकरून तुम्हाला ग्रिपिंग वगैरे चांगलं बसतंय. तर शेतकरी बंधूंनो, आता ही लोखंडी टायर आणि अवजार जे तुम्ही बघता ही आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवतो, त्याच्यामुळे अवजार जे आहेत ती कंपनीचे देत नाहीत, आपण आपण स्वतः बनवल्यामुळे मजबूत आणि हेवी अवजार तुम्हाला याच्यासोबत मिळतात, ॲडजस्टेबल पण आहेत. आता हे अवजार पण पूर्णपणे ॲडजस्टेबल आहेत, पण तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा वेगळे काय अवजार पाहिजे असेल किंवा अजून काय ॲडजस्टमेंट पाहिजे असेल तर आपण या ठिकाणी स्वतः बनवून देतोय. कारण अवजार आणि लोखंड टायर आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवल्यामुळे तुमची कितीही कडक जमीन असू द्या किंवा हार्ड जमीन असली तरी तुम्ही अतिशय मजबूत मशागत तुम्ही या पॉवर विडरच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. तर रो ह्या रोटावेटरची जी काय हाईट आहे आपली हँडलची, ती उंची तुम्ही कमी जास्त करू शकता. प्रत्येक शेतकऱ्याला जशी पाहिजे त्यामुळे तुम्हाला कोणाची उंची जास्त असेल ते वर घेता येते किंवा कोणाची कमी असेल तर ते हे इथून हँडल ॲडजस्ट करता येते वर खाली. आता याला दोन फॉरवर्ड आहेत आणि एक रिव्हर्स गिअर आहेत. गिअर सिस्टीम याच्यामध्ये दिलेली आहे. टूल बॉक्स आहे. रेस तुमच्या हातामध्ये असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकताय. फॉरवर्ड क्लच आहे, रिव्हर्स क्लच आहे, ऑन ऑफचं बटन आहे. तर सर्व गोष्टी तुम्हाला याच्यामध्ये आहेत. तर याचं बेसिक मेंटेनन्स जर बघितला तर आपण इंजिनची ऑइल बदली वेळेवर करणं गरजेचं आहे. खाली गिअर बॉक्सला जे ऑइल असतं ते पण तुम्ही वेळेवर बदलणं गरजेचं आहे. तर इंजिनला जर बघितलं आपण तर वीस डब्ल्यू चाळीस एक साडेसातशे मिली ऑइल याला लागतंय आणि गिअर बॉक्सला तुम्ही सव्वा लिटर ते दीड लिटर नव्वद नंबरचं ऑइल तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. ऑइलची बदली जर वेळेवर केली तर मशीनला मेंटेनन्स निघत नाहीये, याची काळजी सर्व शेतकरी बांधवांनी घेतली घेतली पाहिजे. आणि आता इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीजमधूनच मशीन काय घ्यायचं तर अवजार आणि लोखंड टायर आपण स्वतः बनवतो, कंपनीचे अवजार देत नाहीत. त्याच्या वजनात आणि ह्याच्या वजनात डबल टेबलचा फरक तुम्हाला या ठिकाणी जाणवतो. जे मजबूत आणि हेवी अवजार आहेत ते वाकत नाहीत, बेंड होत नाहीत, त्याचे हेवी क्वालिटीचे अवजार आहेत. तर आणि हे मशीनचे स्पेअर पार्ट वगैरे तुम्हाला कधी जरी लागलं तरी स्पेअर पार्ट वगैरे आपल्याकडे अवेलेबल असतात, सर्व्हिस मिळते. बऱ्याच ठिकाणी काय होतं, मशीन सेल होतात पण सर्व्हिस भेटत नाहीये, तर ते देखील तुम्हाला या ठिकाणी तो ड्रॉबॅक तुमचा निघून जातोय. कारण ही आपली शेतकरी बांधवांची आपली कंपनी जिथे शेतकरी बांधवांच्या गरजेनुसार अवजार बनवतो, शेतकरी बांधवांच्या रिक्वायरमेंट लक्षात घेतले जातात किंवा त्यांचे जे काही सॅटिस्फॅक्शन कसं करता येईल तीच ही कंपनी बघते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. आता या मशीनचा ॲव्हरेज जर बघितलं तर एक तासाला साधारणतः पाऊण लिटर पेट्रोल लागतंय. पन्नास शंभर मिली पेट्रोल कमी किंवा जास्त लागू शकतं तुमच्या वापरण्यावरती. रोटावेटरला कधी कधी जास्त पेट्रोल लागतं, पण कोळपणी असेल किंवा बाकी वखरणी असेल याला तुम्हाला पाऊण लिटरमध्ये एक तास तुमचं मशीन चालतंय. तर शेतकरी बंधूंनो, शासन मान्य तर या मशीनला असल्यामुळे तुम्हाला शासनाची काही सबसिडी आहे ती सबसिडी देखील तुम्हाला या मशीनवर मिळते. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian agro industry Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम या ठिकाणी आपली ही कंपनी, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा आणि तुम्हाला हवी तशी अवजार या ठिकाणी बनवून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना येणं शक्य नाही आहे, ऑनलाईन बुकिंग करायचं आहे, त्यांनी आमचा जो नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस त्या नंबरला जर संपर्क साधला तर याची पूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळते. Nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. तर या नंबरला जर संपर्क साधला तर याची संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्हाला व्हॉट्सअपवर मिळणार आहे. आणि प्रत्यक्ष डेमो जर पाहायचं असेल तर कंपनीला भेट द्या, कारण काय होतं बऱ्याचदा जसं दिसतं तसं असतं की नाही हे तुम्ही स्वतः येऊन चेक करा, कारण इंडियन ॲग्रोची तर क्वालिटी सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही स्वतः या ठिकाणी येऊन जर बघितलं तर वेगवेगळ्या गोष्टी माहिती होतात. स्वतः डेमो बघितल्यामुळे सॅटिस्फॅक्शन भेटतं की बाबा जसं तुम्हाला व्हिडिओ बघताय तसंच आहे की नाही आहे. आणि या ठिकाणी लाईव्ह डेमो तुम्हाला स्वतः चालवायला दिला जातो, त्यामुळे शंका कुठलीही राहत नाही आहे. मशीन घेण्याच्या आधी शेतकरी बांधवांचं पूर्णपणे शंभर टक्के समाधान या ठिकाणी केलं जातं आहे, त्याच्यामुळे शंका राहत नाही आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा व मजुरी खर्च व काबाड कष्ट पासून कायमची सुटका मिळवायची असेल तर हे मशीन आजच बुक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.